आणि राज्य सरकारने शासन निर्णय रद्द केल्यानंतर ठाकरेंची शिवसेना आणि मनसे एकत्रित विजयी मोर्चा काढणार का? त्रिभाषा सूत्री संदर्भात सरकारनं जो GR मागे घेतलेला आहे त्यानंतर आता शिवसेना आपली पुढची भूमिका मांडणार आहे. ठाकरेंची शिवसेना आणि मनसे यांनी या सगळ्या शासन निर्णयाविरोधात 5 जुलैला मोर्चाची घोषणा केलेली होती. हा मोर्चा आता निघणार आहे का, याचं विजयोत्सव रॅलीमध्ये रूपांतर होणार का की मोर्चाच रद्द होणार हे आता बघावं लागणार आहे. 8 वाजता उद्धव ठाकरेंची पत्रकार परिषद होणार आहे. तसंच राज ठाकरे यांच्या गोटातूनही काय निर्णय ऐकायला मिळतो हे बघावं लागेल. राज ठाकरे यांनी या मोर्चाची घोषणा केली होती आणि सर्वपक्षीयांना यामध्ये सहभागी होण्याचं आवाहन केलेलं होतं. उद्धव ठाकरेंची शिवसेना यामध्ये याआधीच सहभागी झाल्याची घोषणा त्यांनी केलेली होती आणि 5 तारखेला हा दोन्ही ठाकरे बंधूंचा एकत्रित असा मोर्चा हिंदी सक्ती विरोधात निघणार होता. मात्र हिंदी सक्ती करणारे दोन्ही GR सरकारने रद्द केलेले आहेत आणि आता त्यानंतर आता हा मोर्चा निघणार का हा या आघाडीचा प्रश्न आहे. पद्मेश पवार आपल्याला अपडेट देत आहेत. पद्मेश, 8 वाजता उद्धव ठाकरेंची पत्रकार परिषद असेलच, मात्र 5 तारखेच्या मोर्चाचं काय, काही कुजबूज सुरू झाली आहे का?
नक्कीच राज्य सरकारने शासन निर्णय रद्द केल्यानंतर ठाकरेंची शिवसेना आणि मनसे एकत्रित विजय मोर्चा काढणार असं आता बोलले जात आहे. आपल्याला सूत्रांकडून ही माहिती मिळते. उद्धव ठाकरेंनी देखील आज जी शाखा प्रमुखांची जी बैठक झाली त्यामध्ये देखील ही भूमिका मांडली होती. त्रिभाषा सूत्र आणि हिंदी सक्ती संदर्भात जो शासन निर्णय रद्द केल्यानंतर 5 जुलैचा मोर्चा संदर्भात ठाकरेंची शिवसेना आपली आता पुढील भूमिका थोड्याच वेळात उद्धव ठाकरे पत्रकार परिषद घेऊन मांडणार असल्याचं आपल्याला कळतंय. आपण जर पाहिलं शासन निर्णय मागे घेतल्यानंतर सुद्धा देखील विजयी मोर्चा काढू शकतो असं दोन्ही जे पक्ष आहेत त्यामधील काही नेत्यांचं असं म्हणणं आहे. त्यामुळे आपल्याला भविष्यात म्हणजे 5 तारखेला जर असा विजयी मोर्चा आपल्याला त्याची घोषणा थोड्याच वेळात उद्धव ठाकरे करण्याची शक्यता आता वर्तवली जाते.
पद्मेश, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. त्यामुळे दोन्ही ठाकरे एकत्रितपणे विजयी रॅली, विजयी मोर्चा काढू शकतात अशी शक्यता, अशी कुजबूज सध्या सुरू झालेली आहे. याची अधिकृत घोषणा थोड्याच वेळात उद्धव ठाकरेंच्या गोटातून होऊ शकते. राज ठाकरेंच्या गोटातूनही आपल्याला थोड्याच वेळात घोषणा झालेलं समजू शकतं. 8 वाजता उद्धव ठाकरे पत्रकार परिषद घेणार आहे. त्रिभाषा सूत्री आणि हिंदी सक्ती संदर्भातले दोन्ही GR सरकारकडनं रद्द करण्यात आलेले आहेत. त्याची घोषणा झाल्यानंतर आता शिवसेना आणि मनसे काय निर्णय घेतात ते बघावं लागेल.